धर्मनाथ बीज निमित्त कसबे सुकेने गावामध्ये श्री कानिफनाथ महाराज मंदिर येथे धार्मिक सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला. या निमित्तानं दादागुरू मुन्नाबाबा येवला पाटोदा यांनी उपस्थिती लावली होती. गुरुवर्य सोमनाथ बाबा वायकंडे आणि रवी बाबा तसंच केदारे महाराज आणि विकी बाबा यांच्या शुभ हस्ते हा कार्यक्रम पार पडला. याप्रसंगी आयोजक अमोल गांगुर्डे, चेतन पठारे, नाना शार्दूल उपस्थित होते. या निमित्तानं कानिफनाथ चौकामधून मिरवणूक निघाली होती. गेले काही दिवस हा उत्साह सुरू होता. मिरवणूक मार्गावर ठिकठिकाणी पताका आणि विद्युत रोषणाई करण्यात आली होती. मिरवणूक मार्गावर ठिकठिकाणी रांगोळी काढण्यात आली होती, तर सुवासिनींनी फुलांची उधळण केली. नाथांच्या पालखीसमोर येऊन प्रत्येक चौकामध्ये महिला भगिनींनी आरतीचे पाट घेऊन नाथांची पूजा केली. बाबाजींचे आशीर्वाद घेण्यासाठी भक्तपरिवार मोठ्या संख्येनं उपस्थित होता.
ही पुण्यतिथी आहे, तर आजच्या दिवशी गोरक्षनाथ धर्मनाथाला अनुग्रह दिलेला होता. जो कोणी हा सोहळा साजरा करील त्याच्या घरी दुःख दारिद्र्य सगळ्या गोष्टी नाहीशा होतील, अशी आख्यायिका या धर्मविधीला दिलेली आहे. तर या सुकेना गावामध्ये आम्ही सगळे नाथ भक्त या धर्मविधीसाठी हजर झालो आहोत.
वस्ताद मुन्ना बाबा आज या भव्य नगरीमध्ये आम्हाला लाभलेले आहे. कृपया त्यांच्या आशीर्वादाने धर्मनाथ बीज सोहळा साजरा करण्यात येत आहे. तरी सर्व नाथ भक्तांना धर्मनाथ बीजच्या हार्दिक शुभेच्छा. ओम नमो आदे सतनाम आदे.
हे सांगितलं ना आपण आता.
परत सांग, लाईट न.
आज या ठिकाणी सुकेना गावामध्ये धर्मनाथ बीज सोहळा साजरा केला जात आहे. आजच्या दिवशी धर्मनाथ बीजेला या पुण्यतिथीला गोरक्षनाथाने धर्मनाथाला अनुग्रह दिलेला आहे. तर या दिवशी सर्व भूताला देवस्थान उतरले होते व अन्नदान केले होते, अशा याचे महत्व आहे.
किशोर बस्ते, Disha News, कसबे सुकेने, निफाड.